साईराम हे सगळ्या समाजाचे, सगळ्या धर्माचे, सर्व जातीचे आहेत, हे आपल्याला सगळ्यांना ठाऊक आहे. त्यांनी कुठल्याही धर्मात कुठे भेदभाव केला नाही, सगळ्यांना मदत केली. अगदी गरीब असू दे, श्रीमंत असू दे, सगळ्यांना मदत केली. आणि आपल्या दिंडीत सगळे म्हणजे सगळ्या धर्माची लोक, जे कोण हिंदू असतील, मुस्लिम असतील, बौद्ध असतील, जैन असतील, शीख असतील, आणि सगळी मदत करतात ते आपल्या दिंडीसाठी. हे आपल्या दिंडीचं वैशिष्ट्य आहे. ओम साईराम. यात्रा निघते आणि 9 जणांनी ही सुरू केली होती. संस्थापक आहेत भूषण वेल्लूरकर, अध्यक्ष आहेत अमोल भोंगले आणि सर्व सहकारी यांच्या साहाय्याने ही पदयात्रा निघते दरवर्षी आणि आज 13वं वर्ष आहे आणि ही सफल यात्रा दरवर्षी होते. आणि दापोलीतले तसेच रत्नागिरी, चिपळूण, ठाणे, आपले लांजा, दाभोळ असे म्हणजे प्रत्येक जिल्ह्यातले लोक आपल्या पदयात्रेमध्ये सामील होतात. आणि ही पदयात्रा आणि व्यवस्था दापोली ते शिर्डी प्रत्येक गाव ठिकाणी ही होत असते दर 10-10 किलोमीटरवर. आणि सकाळी तुम्हाला सांगतो 5 वाजता नाश्ता असतो, त्याच्यानंतर 11 वाजता नाश्ता असतो, दुपारी जेवण, संध्याकाळी नाश्ता असतो मुलांसाठी आणि रात्री जेवण आणि राहण्याची व्यवस्था ही उत्कृष्ट केली जाते सर्व साईसेवकांकडून आणि त्यांचं खूप खूप धन्यवाद, मनापासून धन्यवाद. आणि आपल्या हे सगळे पदयात्री येतात आणि हे सेवा करतात, जे जे देणगी देत असतील कोण भक्तगण, आणि त्यांचे खूप खूप धन्यवाद. नमस्कार. ओम साईराम.